समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचे न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत आपल्या जगण्याशी प्रामाणिक राहून कवींनी लिहिल्यास दर्जेदार कविता निर्माण होईल असे प्रतिपादन सुप्रसिद्ध कवयित्री लता ऐवळे कदम यांनी केले त्या सदानंद साहित्य मंडळ औदुंबर यांच्या वतीने आयोजित ब्याऐंशीव्या साहित्य संमेलनात कवी प्रसंगी बोलत होत्या कवयित्री लता ऐवळे कदम यांच्या अध्यक्षतेखाली पहिल्या सत्रात संपन्न झालेल्या कवी संमेलनात राज्यभरातून आलेल्या पंच्याहत्तर प्रथित व नवोदित कवींनी आपल्या रचना सादर केल्या यावेळी बोलताना कवयित्री लता ऐवळे कदम म्हणाले की अंकलखोपच्या मातीने माझ्यावर संयमाचा संस्कार केला कवी सुधांशू म भा भोसले सदानंद सामंत यांनी कृष्णाकाठी निर्माण केलेली साहित्य परंपरा ही मराठी साहित्यात मैलाचा दगड ठरली आहे जे आपल्या अनुभवाचं आहे सात ते सातत्याने लिहित राहिल्यास सकस साहित्याची निर्मिती होते याच धाग्यावर ज्ञानेश्वरी तुकाराम गाथा आजही टिकून आहे आणि चंद्रसूर्य असेपर्यंत टिकून राहील साहित्य हे हृदयाचे देणे आहे कविता हे सामूहिक मानवाचे रूप आहे कविता ही पूर्णत्वाचा सौंदर्याचा ध्यास आहे अनुभवांचे भरलेले घट म्हणजे कविता असते यावेळी त्यांनी नक्की काय नसतं बाईकडं धागा या कविता सादर करून उपस्थितांची मने जिंकली पुरुषोत्तम जोशी यांनी प्रास्ताविक व स्वागत केले कवी सुभाष कवडे प्राध्यापक संतोष काळे यांनी सूत्रसंचालन केले ऋषिकेश जोशी यांनी आभार मानले यावेळी अपर्णा कुलकर्णी चैतन्य माळी प्रसन्न माळी युवराज पाटील वसुधा सुर्वे बाबासू पाटील वीर भगवान अनंत देगवेकर निवास म्हात्रे सुमंत सगरे मिलिंद कुलकर्णी शंकरराव पाटील दत्तात्रय चव्हाण काकासाहेब देशमुख जगन्नाथ विभूते जगन्नाथ विभूते सिराज शिकलगार आर्या जोशी अनिल तावरे सुभाषचंद्र भाटी विनय जोशी तानाजी माळी चंद्रकांत कन्हेरे नामदेव जाधव आनंदराव जाधव विलास पाटील अखिलेश सूर्यंशी जगन्नाथ पाटील विश्वंभर जोशी अनुसया पाटील बजरंग गावडे चंद्रकांत जाधव ऋतुजा माने राजेंद्र औंदकर सुषमा डांगे नसीमा मोजावर रमेश चव्हाण भारती पाटील अनिल पाटील संजय पुजारी बाबासाहेब हेरवाडे आबासाहेब शिंदे सुभाष पाटील प्रभाकर पाटील अलका सूर्यवंशी मन्सूर जमादार अरुणा नायकवडी विनय कुलकर्णी राम सुतार एकनाथ निकुंभ रघुराज मेटकरी प्रभाकर पाटील मोहन खोत दत्ता गायकवाड ऋतुजा माने

माझी कविता तुमच्या समोर कवितेच शिक्षक तुझ्या मन गटावर दादा पांढ लागी धागा ठेव काळ जात तुझा मला थोडी तरी जागा ठेव काळ जात तुझा मला थोडी तरी जागा तुझा फुलु दे संसार वेल जाओ मांडवाला तुझा फुलू दे संसार वेळ जाओ मांडवाला शिनलेला मासा जीव येतो तुझा विसाव्याला शिनले लामा साजीब ये तो तू छावी तुझी काकरी न कोरे तुझा झा ही न कोरे तुझी काकरी न कोरे तुझा झा ही न कोरे तुझा झा भर या घरात मलको परा कसुदे तू भर

बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका